रायगड जिल्हा रोहा तालुका येथे दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता ज्येष्ठ नागरिक शहर सभागृह येथे रोहा प्रेस क्लबच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या कार्याचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच हिंदवी स्वराज्याचे गीत गाऊन माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहून दीपप्रज्वलित करून कार्यक्रमास सुरुवात केली. यावेळेस कोरोना काळात देवदूत म्हणून काम करणारे डॉक्टर, शिक्षणासाठी स्वतःला झोकून देणारे शिक्षक, इंडस्ट्री क्षेत्रात तळागाळाच्या लोकांसोबत काम करून कंपनीतील कामगारांना सोबत घेऊन आपल्या व्यवसायाला MIDC टिकवून ठेवणारे उद्योजक, कमी वयात आपल्या बिल्डिंग बांधकाम व्यवसायात आपला आगळावेगळा ठसा उमटवणारे बिल्डर अशा एक ना अनेक व्यक्तिमत्वांना मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर प्रेस क्लबच्या माध्यमातून स्थानिक कलाकारांना आपल्या कलेचं सादरीकरण करण्याचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये जुन्या नवीन हिंदी गाण्यांच्या तालावर ठेका धरत एकापेक्षा एक असे नृत्य आणि गीत सादर करून रोहेकरांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाप्रसंगी बोलताना मंत्री आदिती तटकरे यांनी कार्यक्रमाचे कौतुक करत पत्रकार हे शहर, तालुका किंवा जिल्हा पुढे नेत असतात, तेव्हा सर्व जे घटक आहेत ते एकत्रितपणे पुढे गेले पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण काम करणे गरजेचे आहे. येणाऱ्या नवीन वर्षाची गिफ्ट म्हणून पुढच्या कालावधीत पत्रकारांसाठी स्वतंत्र कक्ष पाहावयास मिळेल, मंत्री आदिती तटकरे यांनी या कार्यक्रमात आश्वासन दिले. त्यावेळेस अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टिवकर, प्रेस क्लबचे अध्यक्ष सुहास खरीवले, त्याचबरोबर शहरातील अनेक मान्यवर व पत्रकार मित्र मोठ्या संख्येत कार्यक्रमास उपस्थित होते.
ताई, अनेक घटना नजरेसमोर येतात, पण तुमची आजची उपस्थिती रोह्याच्या भावी काळातील चांगल्या कामासाठी आपण सर्वजण साथ साथ आहोत याची साक्ष देणारी ठरो अशी अपेक्षा आहे. रोहा प्रेस क्लबचे कार्य आपणा सर्वांना परिचित आहे. सचोटी, मूल्य, धैर्य, सामाजिक भान आजवर जपत आलेली ही रोहा प्रेस क्लब संस्था आहे. मिलिंदजी ज्या उंचीवर पोहोचले ती प्रतिष्ठा आम्ही कायम टिकून ठेवणे ही आमची जबाबदारी आहे. ताई, तुम्ही आलात, तुम्ही आज मंत्री झालात तर काहीतरी मागावं असं प्रत्येक कार्यक्रमामध्ये परिपाठ असतो, तो परिपाठ सुद्धा मी टाळू शकत नाही. आम्हा रोह्या पत्रकारांच्या भवनासाठी शासकीय कोट्यातून आपण जागा मिळवून द्यावी अशी आमची मागणी आहे. तशी मागणी आम्ही खासदार तटकरे साहेबांकडे एक दोन वेळा केलेली आहे. आमच्या आता तुमच्या हात आहे, तसे कालाच्या मनात असावे अशी आमची धारणा आहे. ताई, यापुढे प्रेस क्लब पत्रकारांचा संवाद आपणाशी थेट राहील. अधिक काही चांगले घडावे याची आम्ही काळजी. विविध उपक्रम, त्यात विद्यार्थी शिक्षक शिक्षण दत्तक योजना, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सन्मान, सुपुत्र रोह्याचे डॉक्टर श्री देशमुख जयंती, वक्तृत्व स्पर्धा, अनेक कार्यक्रम घेण्यात येतात. यासाठी पाणी, शेती, पर्यावरण क्षेत्रात अधिक काम प्रेस क्लबच्या माध्यमातून केले जाईल असं आम्ही आपणास आश्वासित करतो. ताई, आपण सर्वजण विनंतीला मान देऊन आलात.
तुमच्या साक्षीने हा त्रिसूत्री कार्यक्रम, त्रिसूत्री कार्यक्रम असं मी प्रास्ताविकामध्ये बोलतो. आपणा सर्वांचे खूप खूप आभार. प्रास्ताविक इथंच थांबवतो.
नंतर तिसरा जर गुरु कोण असेल तर ते आपल्या शाळेतले शिक्षक असतात, गुरुजी असतात. त्यामुळे मी त्यांनाही या निमित्ताने मनापासूनच्या शुभेच्छा देईन. आदर्श कामगार पुरस्कार म्हणून संजयजी वाडवळ आणि प्रगती कर्णेकर यांना सन्मानित करण्यात येत आहे. त्याही दोघांना निश्चितपणाने मी शुभेच्छा देईन. मला वाटते प्रगती सुदर्शनमध्ये प्लांट चालवते आणि सुदर्शनमध्ये पहिलं फक्त आणि फक्त स्वतंत्र महिलांसाठीचं जे प्लांट आहे ते सुदर्शननी सुरू केलं, जे 100% महिला चालवतात आणि त्यांच्या इतर प्लांटच्या तुलनेमध्ये सर्वात जास्ती प्रॉफिट जे महिला ज्या प्लांट चालवतात त्याच्यातून त्यांना आज मिळत आहे.
प्लांट चालवतो.
म्हणजे खऱ्या अर्थानं मी त्यांचे सुद्धा मनापासूनचे या ठिकाणी अभिनंदन करीन, संजयजींचेही करीन. आज मला वाटते स्वच्छ व सुरक्षित कंपनी म्हणून ज्यांना आपण सन्मानित केलेलं आहे, कदाचित त्यांचे प्रतिनिधी आले नसतील, पण आलेत ते, आता आलेत मगाशी, तर त्यांनाही मी या निमित्ताने MIDCच्या परिसरामध्ये खऱ्या अर्थानं स्वच्छ आणि सुरक्षित कंपनीचा पुरस्कार मिळणं हे म्हणजे उल्लेखनीय आहे. कारण आज MIDCच्या परिसरामध्ये हा आपला केमिकल झोन आहे. साधारणपणे आमचा तर प्रयत्न असतो, आम्हाला बरेचदा विचारलं जातं की तुम्ही आणखीन MIDCs का वाढवत नाही. आमचा साधारणपणे हाच आग्रह असतो की ही रोह्यातली जुनी MIDC आहे, हा ऑलरेडी एक केमिकल आणि फार्मास्युटिकल झोन म्हणून त्या ठिकाणी तयार झालेला आहे. पुढची वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये वाढवत असताना आज कुठे ना कुठेतरी safety, infrastructure, basic infrastructure, amenities ह्या सगळ्या गोष्टी ह्या त्या ठिकाणी जिथे जिथे कनेक्टिव्हिटी त्या पद्धतीनं असेल अशा पद्धतीनं ते पुढे विस्तारित करणं. आणि साधारणपणे हा आपला कोकणाचा भाग असल्यामुळे सगळ्यांना वाटतं की केमिकल झोन आणि हे असेल तर ते कोकणामध्ये द्या. त्यामुळे आम्ही साधारणपणे हा प्रयत्न करत असतो की आपली जुनी ही MIDC टिकून राहिली पाहिजे, त्याबाबत काही दुमत नाही. पण त्याच्यामध्ये अधिकाधिक आपण कंपनी म्हणून म्हणजे जे सेफ्टी आणि सिक्युरिटीची एक म्हणतो ना एक जबाबदारी ही आपण अधिकपणे घेतात. मला वाटतं हे आमच्या सगळ्यांसाठी एक अतिशय समाधानकारक बाब आहे, उल्लेखनीय बाब आहे. इतर कंपनींमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये स्वच्छ आणि सुरक्षित कंपनी होण्यासाठी कॉम्पिटिशन व्हावी अशीच या निमित्ताने माझी इच्छा राहील. मी पुन्हा एकदा सर्व विजेत्यांना या निमित्ताने अभिनंदन करते. आज प्रेस क्लबच्या वतीने मला वाटतंय एक 3 का 4 वर्षापूर्वी इथंच मी आणि तटकरे साहेब आम्ही एकाच वेळेला कार्यक्रमाला आलेलो होतो आणि त्याच्यानंतर कोविडच्या कालावधीमध्ये 2-2.5 वर्ष काही आपल्याला त्यावेळेला कार्यक्रम घेता आला नाही. आज पुन्हा एकदा या निमित्ताने येत असताना पत्रकारिता ही नेहमीच आपल्या देशाचा, समाजातला एक महत्त्वपूर्ण घटक, चौथा स्तंभ म्हणून ओळखला जातो. त्यामुळे पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच आपण एकत्रितपणाने काम करूयात. मी तर नेहमी आज राजकारणामध्ये भले गेल्या 8-10 वर्षापासून मी जरी असली तरी एक विचार जो मी नेहमी ठेवलेला आहे ते म्हणजे ज्या वेळेला आपला परिसर, आपलं क्षेत्र पुढे न्यायचं असेल त्यावेळेला कुठेही मी राजकारण आणत नसते, कधी तो प्रयत्न माझा नसतो. कारण शेवटी माणूस राजकारणी पदावर आज आहे, उद्या नाहीये, पण पदावर असताना ते आपल्या जिल्ह्याला, आपल्या तालुक्याला किती पुढे नेतात यावर अनेक गोष्टी अवलंबून असतात. त्याच्यामुळे साधारणपणे विकासात्मक बाबीमध्ये कधीही कुठल्याही इतर गोष्टींचा विचार न करता फक्त एकंदरीत ते विकास काम आपण मार्गी लावावं या दृष्टिकोनातून मी काम करत असते. पुढेही तशाच पद्धतीनं काम करूया. आपण प्रेस क्लबच्या दृष्टिकोनातून जी काही या ठिकाणी सूचना केलेली आहे किंवा निवेदन केलेलं आहे त्यालाही निश्चितपणाने मी माहिती व जनसंपर्क विभागाची राज्यमंत्री होती. दुर्दैवाने 28 डिसेंबरला मी त्यावेळेला शपथ घेतली आणि 14-15 मार्चपासून लॉकडाऊन झालं. पण त्या माझ्या थोड्याशा कार्यकाळामध्ये मला अलिबागमध्ये आपलं माहिती कार्यालय मंजूर करून घेता आलं, त्याला जागाही मी त्यानिमित्ताने दिली. अनेकदा कनेक्टिव्हिटीच्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये पुढे मागे होत असतं. दुर्गम भागामध्ये वगैरे ज्या वेळेला जातात त्यावेळेला जिथपर्यंत कनेक्टिव्हिटीमध्ये येत नाही तिथपर्यंत ती बातमी तिथं हेड ऑफिसपर्यंत पोचत नसते. साधारणपणे आपण त्या सगळ्या बाबींचा विचार करून एक स्वतंत्र अशी इमारत ही आपल्या किंवा एक स्वतंत्र असा कक्ष आपल्या या पत्रकारांसाठी असावा या दृष्टिकोनातून नक्कीच आपण काम करूयात. आपल्याला त्या संदर्भातली योग्य ती पावलं उचललेली पाहायला निश्चितपणाने मिळतील. शेवटी ज्या वेळेला आपण आपलं शहर किंवा आपला तालुका, आपला जिल्हा पुढे नेत असतो त्यावेळेला सर्व जे घटक आहेत ते एकत्रितपणाने पुढे गेले पाहिजेत, त्या दृष्टिकोनातूनच आपण काम करणं हे गरजेचं आहे. त्यामुळे त्या संदर्भातली जी योग्य ती पावलं आहेत त्याच्यासाठी जी जागा असेल किंवा इतर ज्या बाबी असतील त्याचं नियोजन हे योग्य पद्धतीनं आपण करून आपल्याला स्वतंत्र असं ते कक्ष निश्चितपणाने पाहायला पुढच्या कालावधीमध्ये झालेलं मिळेल. 2-3 दिवसामध्ये नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. येणारे हे वर्ष तुम्हा सर्वांसाठी सुखसमृद्धीचं जावो, भरभराटीचं जावो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.